रामगिरी महाराज बरळले, राष्ट्रगीतावर घसरले. टागोरांनी लिहिलेलं राष्ट्रगीत रामगिरी महाराजांना पटेना. गीत रवींद्रनाथ टागोर यांनी पंचम जॉर्जच्या स्वागतासाठी 1911 मध्ये लिहिलं होतं. अशा गीताला आपलं राष्ट्रगीत मानणं योग्य नाही, यात बदल व्हायला हवा असं ते म्हणालेत. वंदे मातरम हेच आपलं राष्ट्रगीत व्हावं असं विधान महंत रामगिरी महाराज यांनी केलंय. रामगिरी महाराजांनी राष्ट्रगीतावरतीच आता बोट ठेवलेलं आहे. टागोरांनी लिहिलेलं राष्ट्रगीत रामगिरी महाराजांना पटेना.
या राष्ट्रगीताचा इतिहास किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही, पण आज मी सत्य बोलून आपल्याला सांगतो, कदाचित तुम्हाला माहित नसेल. हे गीत 1911 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्त्याला गायलं. 1911 मध्ये देश स्वतंत्र नव्हता. रवींद्रनाथ टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायले? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता. त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे, राष्ट्राला संबोधून नाही. मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान म्हणत असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं, अपमान हा विषय नाही. माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज, देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं.